भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या स्मृतिदिनानिमित्त शहीद दिन या भारत मातेच्या वीरपुत्रांना नमन व श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम तिवसा येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सर्वप्रथम मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सदाशिव विघ्ने यांनी शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करून शहीद भगतसिंग यांच्याबद्दल थोडक्यात विचार मांडले. त्यानंतर उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तालुका सचिव दिलीप शापामोहन यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणातून भगतसिंग यांचे विचार व आजची देशांतर्गत परिस्थिती या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच कॉम्रेड पुंडलिक पापणकर यांनी आपल्या भाषणातून शहीद भगतसिंग यांचा सखोल इतिहास मांडून भावपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात बेबी सुरजुसे, गुंफा गेडाम, नीता बनसोड, सुनीता साटोटे, माला जिरापुरे, मोहिनी शापामोहन, रेखा बोरकर, प्रफुल्ल कुकडे, कैलास डोफे, बाबाराव इंगळे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. महादेव गारपवार यांनी इन्कलाब जिंदाबाद घोषणा देऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.